बघा, आपण आलोय आता धरणावर. असा व्ह्यू आहे इथं डोंगरामधून. इथं धरण आहे. चाल. नमस्कार नमस्कार नमस्कार, आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब ब्लॉगमध्ये. मित्रांनो, आत्ता मी आलोय इथं कडूसला काकांकडं. तुम्ही मागं बघू शकता कसला भारी व्ह्यू आहे गावाचा. तर आज आपण जाणार आहे वेगळ्या वेगळ्या ठिकाणी. एक धरणावर जाणार आहे स्विमिंगला. अजून आपण जाणार आहे इकडं काय म्हणतात त्याला, आपलं क्रिकेट खेळायला आत्ता चाललो आहे आपण. चला, मी तुम्हाला मागचा व्ह्यू दाखवतो सगळा. मित्रांनो, तुम्ही बघू शकता हा गावाचा बॅक साईडचा व्ह्यू आहे बिल्डिंगमधून आपल्या. या साईडला सगळं गाव आहे. तुम्हाला फ्रंट साईडने दाखवतो. आता आपण चाललोय फ्रंट साईडला. हे बघा, तेजू पण आहे.
बॅडमिंटन घेतली, बॅडमिंटन.
हे बघा, हे फ्रंट साईड आहे गावाची. हे सगळं गाव आहे. गावाचं नाव कडूस गाव आहे. हे बघा. आणि इथं आपली फोर व्हीलर खाली ही वाली. चला, आता आपण जाऊ. मित्रांनो, चला आता आपण जाऊ क्रिकेट खेळायला. चला, गाडीवर भेटतो मी तुम्हाला. मित्रांनो, आपण हे बघा आपला कन्हैया उर्फ वेदांत लाजतोय तो आत्ता. होईल सवय त्याला पण. आता गाडी काढून चाललोय आपण स्टेडियमवर. मित्रांनो, चाललोय आता आपण. इथं आपले वेदांत भाऊ चालवत आहेत गाडी. हो, थांबा थांबा, पाणी पाणी पाणी. एकदम गावाची वाईब घेत चाललोय आपण, फुल मजा करत. गावात एक वेगळीच हे असती, आवड असती गावात फिरायची. आपल्या पुण्यात काय नाही एवढं, पण गावाकडे या कधी कोणी, कळतं गावाचं वातावरण. आपण ग्राउंडवर आलेलो आहे. तिकडं आपला संकेत आहे, इकडं वेदांत आहे आणि तिकडं पप्पा तो खेळतोय. आम्ही उशिरा आलो जरा फ्रेश होऊन. मग काय वेदांत, काय म्हणतो आ? माझी बॅटिंग संपली, आता संकेतची आहे. पप्पा बॉलिंग करतायत आता. इकडं वेदांत आहे, इथे तेजू आहे.
मित्रांनो, आमचं क्रिकेट खेळून झालं. आता इथं दुसरी पोरं आलीत क्रिकेट खेळायला. आमच्यामध्ये पप्पांनी जास्ती रन काढलेले आहेत, नुसते सिक्सवर सिक्स, सिक्सवर सिक्स. आता इकडून जाऊ आपण स्विमिंगला सगळे. बघा, आम्ही डॅमवर चाललोय पोवायला आता गाडीनी. बघा, आपण आलोय आता धरणावर. असा व्ह्यू आहे इथं डोंगरामधून. इथं धरण आहे, चास धरण. तर धरणावर पाहू आता आपण, बघू चला. तर मित्रांनो, बघा, आता इथं पोहतोय मी. आता तुम्हाला पोहून झाल्यावर भेटतो आता. तर पुढचा ब्लॉग एन्जॉय करा. आमचं पोहून झालेलं आहे आता. आता आम्ही चाललोय घरी. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बाय. आता मी पुढच्या व्लॉगमध्ये तुम्हाला दाखवतो. आपण एक आज धमाल करणार आहे. बोटी आणली मी आणि चिकन आणलंय. चिकनची रेसिपी दाखवतो तुम्हाला. जर आता घरी जाऊस तर केलं नसेल काकूंनी तर दाखवतो, नाहीतर केलं असेल तर मग भाजी दाखवतो तुम्हाला डायरेक्ट. त्यानंतर आपलं चाललंय प्लॅन रिसॉर्टला वगैरे जायचा. तिकडचं पण व्ह्यू दाखवेल मी तुम्हाला. तर पुढं कंटिन्यू बघत राहा आणि लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बाय.